सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे soyabean बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी नवीन वर्षाची खास ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर पाहूया आजचे लाईव्ह soyabean बाजारभाव. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव. आवक 474 क्विंटलची. कमीत कमी दर 3700 रुपये, जास्तीत जास्त दर 4735 रुपये, तर सर्वसाधारण दर 4701 रुपया. पुढची बाजार समिती आहे जळगाव. आवक 64 क्विंटलची. कमीत कमी दर 4700 रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा 4700 रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक 33 क्विंटलची. कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4600 रुपये, तर सर्वसाधारण दर 4090 रुपये. पुढची बाजार समिती आहे मोर्शी. आवक झाली आहे 45 क्विंटलची. कमीत कमी दर 4500 रुपये, जास्तीत जास्त दर 5000 रुपये, तर सर्वसाधारण दर 4750 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.